राज्य शासनाच्या वतीनं माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो ही योजना आखण्यात आली आहे. त्यानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीतर्फे गावात किमान चारशे झाडं लावली जाणार आहेत. ही झाडं जगवण्याची आणि वाढवण्याची जबाबदारी प्रत्येक ग्रामपंचायतीवर असेल. Kolhapur आतील सदर बाजार इथल्या सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकेत सध्या या गावांना देण्यासाठी सुमारे चार लाख तेवीस हजार रोपं उपलब्ध आहेत. Kolhapur जिल्ह्यातील एक हजार तीनशे गावांना या रोपांचं वाटप सुरू आहे. वाढतं तापमान, अनियमित पावसाळा यासारख्या प्रकारातून पर्यावरणाचा असमतोल दिसून येतोय. अशावेळी राज्य सरकारनं प्रत्येक गावाला किमान चारशे झाडं लावण्याचं उद्दिष्ट दिलंय. माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो या योजनेतून प्रत्येक ग्रामपंचायतीला चारशे झाडं दिली जाणार आहेत. Kolhapur आतील सदर बाजार परिसरातील सामाजिक वनीकरण विभागाच्या रोपवाटिकेत सध्या सुमारे चार लाख तेवीस हजार रोपांची निर्मिती करण्यात आली आहे. सागवान, चिंच, आपटा, चाफा, वड, फणस, पपई, अडुळसा, जास्वंद, जांभूळ, पिंपळ, कडुलिंब, आवळा, शेवगा, सीताफळ, गुळवेल, कदंब, टेंभुर्णी, कांचन, करंज, अर्जुन अशा प्रकारच्या औषधी आणि दाट सावली देणाऱ्या रोपांची निर्मिती झाली आहे. सध्या जिल्ह्यातील एक हजार तीनशे ग्रामपंचायतींना ही रोपं दिली जात आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीनं किमान चारशे रोपं लावायची आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकांनी ही रोपं वाढवायची अशी ही योजना आहे. एखादं रोप वाढलं नाही तर त्या जागेत दुसरं रोप लावणं बंधनकारक आहे. ही योजना शंभर टक्के यशस्वी करून आपलं गाव हिरवगार आणि पर्यावरणपूरक करण्याची जबाबदारी प्रत्येक ग्रामपंचायतीवर सोपवण्यात आली आहे. गावातील रस्त्याकडेला आणि गायरानात वृक्षारोपण करून या रोपांवर तणनाशकं फवारली जाणार नाहीत याची काळजी घ्यावी अशा सूचनाही ग्रामपंचायतींना देण्यात आल्या. त्यामुळं या योजनेतून ग्रामीण भागातील हिरवाई वाढेल अशी आशा आहे.